महाजनांची आहे. मतदारांनी जाब विचारताच ग्रामविकास मंत्री गिरीश महाजनांनी थेट पळ काढल्याचा एक व्हिडिओ समोर आलाय. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी हा व्हिडिओ शेअर केलाय.
गिरीश भाऊ महाजन,
तर जळगावातील जामनेरच्या लिहा तांडा गावामध्ये गिरीश महाजन आले होते. मात्र 30 वर्षांपासून आम्ही तुम्हाला निवडून देतो तरीही गावात रस्ता नसल्याची तक्रार या गावकऱ्यांनी केली आणि याच वेळी गिरीश महाजनांनी मात्र कुठलंही उत्तर न देता थेट दुचाकीवरून पळ काढल्याचं यामध्ये दिसतंय.
गिरीश भाऊ महाजन,
अंबादास दानवेंनी केलेली ही पोस्ट प्रचंड व्हायरल सध्या होतीये.
गिरीश भाऊ महाजन, गिरीश भाऊ महाजन, गिरीश भाऊ महाजन, गिरीश भाऊ महाजन,
महाजनांची आहे. मतदारांनी जाब विचारताच ग्रामविकास मंत्री गिरीश महाजनांनी थेट पळ काढल्याचा एक व्हिडिओ समोर आलाय. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी हा व्हिडिओ शेअर केलाय.
गिरीश भाऊ महाजन,
तर जळगावातील जामनेरच्या लिहा तांडा गावामध्ये गिरीश महाजन आले होते. मात्र 30 वर्षांपासून आम्ही तुम्हाला निवडून देतो तरीही गावात रस्ता नसल्याची तक्रार या गावकऱ्यांनी केली आणि याच वेळी गिरीश महाजनांनी मात्र कुठलंही उत्तर न देता थेट दुचाकीवरून पळ काढल्याचं यामध्ये दिसतंय.
गिरीश भाऊ महाजन,
अंबादास दानवेंनी केलेली ही पोस्ट प्रचंड व्हायरल सध्या होतीये.
गिरीश भाऊ महाजन, गिरीश भाऊ महाजन, गिरीश भाऊ महाजन, गिरीश भाऊ महाजन.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.